मला सरांनी म्हणजे तसं गेलं तर मला काय असं महिना वगैरे उलटला नाही, म्हणजे माझं 8 दिवसात म्हणजे मी एकदम क्लिअर म्हणजे छान झाले. म्हणजे माझ्या स्वभावात बदल झाला, नंतर ब्लिडिंग थांबलं, म्हणजे मी जे टेन्शन होतं मला त्याचं ते पूर्ण म्हणजे माझं गेलं आणि मला 8 दिवसात म्हणजे मला फरक पडला.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला साधारणतः सुरुवातीला काय काय त्रास होत होता आणि काय काय लक्षणं दिसत होती?
मला अगोदर मला ब्लिडिंगचा त्रास होता आणि म्हणजे माझं डोकं दुखायचं, ब्लिडिंग थांबत नव्हतं. म्हणजे MC झाली की माझं ब्लिडिंग म्हणजे चालूच राहायचं, ते थांबायचंच नाही. मग नंतर म्हणजे ॲलोपॅथिकची औषधं माझी चालूच होती आणि मग पोटात दुखायचं, नंतर अस्वस्थ म्हणजे अस्वस्थ वाटायचं, उलट्या वगैरे व्हायच्या आणि ते म्हणजे चालूच होतं पूर्ण.
मग तुम्ही यासाठी ॲलोपॅथीची कोणती कोणती ट्रीटमेंट घेतली?
ॲलोपॅथिकची म्हणजे मला त्यांनी काय केलेलं की गोळ्या दिलेल्या की आपण महिन्याच्या गोळ्या घेतो ना की त्या ह्याच्या म्हणजे फॅमिली प्लॅनिंगच्या त्या गोळ्या मला त्यांनी ट्रीटमेंट म्हणून ती चालू ठेवली होती. पण ते काय करायचं तेवढ्यापुरतं थांबायचं, नंतर आहे तसंच ते चालू. पण त्या गोळ्या घेऊन ना म्हणजे माझ्या गर्भाशयात ना असं धग पडल्यागत व्हायचं, म्हणजे आग अशी कसं एकदम हे करतो म्हणजे काय करू काय नाही, असं घाम यायचा ते जर खाल्ली की गोळी असं व्हायचं.
मग तुम्ही विश्ववेद क्लिनिकमध्ये सरांकडे किती दिवस ट्रीटमेंट घेतली?
म्हणजे मी ॲलोपॅथिकचं म्हणजे परत दुसऱ्या डॉक्टरांचं कन्सल्टिंग घेतलं, पण त्यांनी काय केलं की म्हणजे पिशवी स्वच्छ करूया म्हणून बोलले ते, पण ती केल्यानंतर पण म्हणजे माझं ब्लिडिंग काही थांबलंच नाही.
मग इथे सरांकडे काय काय ट्रीटमेंट घेतली होती?
सरांच्याकडे म्हणजे मला सरांचा रेफरन्स मिळाल्यानंतर मग मी सरांच्याकडे आल्यावर मग सरांनी चेक केलं. सर म्हटले काय एवढं म्हणजे घाबरण्यासारखं एवढं काही नाही आहे, पण म्हणजे हीट म्हणजे शरीरात हीट वाढलं म्हणजे रक्तातच हीट वाढल्यामुळं म्हणजे ते ब्लिडिंग म्हणजे तुमचं थांबेनाच झालेलं.
मग यासाठी तुम्ही काय पंचकर्म घेतले होते का?
पंचकर्म घेतले की म्हणजे सरांनी मला ते हे वमन आणि हे बस्तीचं हे दिलं मला आणि नंतर त्याच्यातून मला सरांनी म्हणजे औषध म्हणजे काही काढे दिले की त्या वेळेत म्हणजे MC झाल्यानंतर की चौथ्या दिवसापासून तो काढा घ्यायचा म्हणजे बाहेरचं हे सांगितलं. आणि सरांच्या जवळचं पण त्यांनी दिले मला की 2 दुर्वांचा रस वगैरे असं दिले, गोळ्या दिल्या. माझं म्हणजे अगोदर ब्लिडिंग ज्यावेळेस ते चालूच होतं, म्हणजे मी सरांच्याकडे आले त्यावेळेस माझं ब्लिडिंग हे चालूच होतं. मग सर म्हटले आता हे घ्या तुम्ही, त्यावेळेस थांबेल. आणि मग माझं एक 2 दिवसात म्हणजे ब्लिडिंग थांबलंच, म्हणजे काही झालं नाही असं, जे फ्लो होता तो पूर्ण कमी आला.
मग एकंदरीत तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
म्हणजे मी सरांच्याकडे म्हणजे मला सरांनी म्हणजे तसं गेलं तर मला काय असं महिना वगैरे उलटला नाही, म्हणजे माझं 8 दिवसात म्हणजे मी एकदम क्लिअर म्हणजे छान झाले. म्हणजे माझ्या स्वभावात बदल झाला, नंतर ब्लिडिंग थांबलं, म्हणजे मी जे टेन्शन होतं मला त्याचं ते पूर्ण म्हणजे माझं गेलं आणि मला 8 दिवसात म्हणजे मला फरक पडला. पण नंतर 21 दिवसांना जी MC आली माझी, म्हणजे झाला फ्लो, पण माझं जे कंटिन्यू होत होतं ते नाही, माझं म्हणजे 5 दिवसातच म्हणजे माझं ते थांबलं ब्लिडिंग.
असं म्हणजे औषधं म्हणजे घेतली मी आणि पथ्ये सांगितलेली, म्हणजे काही हे खाऊ नका, हे पथ्ये घ्या, ते करा. मी ते पथ्ये पण मी फॉलो केले सगळे. आणि नंतर माझं बरोबर पुढचे जी डेट झाली माझी 21 दिवसानंतर माझी जी MC आली ती माझी पूर्ण म्हणजे 5 दिवस माझं ब्लिडिंग होऊन म्हणजे 6व्या दिवशी म्हणजे काय माझं ब्लिडिंग नाही नाही म्हणजे कंटिन्यू चालू, म्हणजे मी 6 महिने ट्रीटमेंट पूर्ण घेतली त्याच्यात. एक बरोबर 6 महिने म्हणजे सर काय म्हणजे की आपल्याला एकदम सगळं पूर्ण व्यवस्थित भरायचं असं मध्येच ट्रीटमेंट नको, म्हणजे तुम्ही कंटिन्यू म्हणजे मला ज्यावेळेस मी सरांना दाखवायला त्यावेळेस मग सर म्हणजे एक 6 महिने आपण कंटिन्यू म्हणजे तुम्ही ह्याच्यातून कायम म्हणजे एकदम बाहेर पडताय. मग आता मी 2014ला ट्रीटमेंट घेतलेली, मला 6 महिन्यात म्हणजे असं मी पूर्ण औषधं कंटिन्यू करून म्हणजे आत्ता मी 2024 आता चालू आहे, मला आता असं म्हणजे एवढा कमी आहे की माझे फक्त दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी फक्त ब्लिडिंग होतं, त्याच्यानंतर माझा काही म्हणजे मला काही त्रास होत नाही, आधीमध्येही मला काही त्रास होत नाही, म्हणजे व्यवस्थित कंटिन्यू चालू आहे माझं.
याचबरोबर तुम्हाला अजून इतर कोणती लक्षणे होती का?
याचबरोबर म्हणजे मला कसं म्हणजे आधीमध्ये मला म्हणजे ब्लड म्हणजे कमी होणं किंवा पित्ताचा त्रास होणं, सर्दी वगैरे असं काय होतं तर मी सरांच्याकडेच म्हणजे मी सरांनाच फॉलो करते. ॲलोपॅथिकचं मी काही घेत नाही, काही जरी झालं तर मी सरांच्याकडेच औषध घेते. आणि आता माझं जरा पायाचा प्रॉब्लेम झालेला, म्हणजे पूर्ण बाहेर ॲलोपॅथिकमध्ये माझे म्हणजे बाहेर गावी झालं तिथं मला एक्सरे काढून बघितलं, ते म्हणजे असं असं पायाची शीर तुमची जराशी चोकोप झाली कमरेतून. मी सरांना आल्यावर तिथून दाखवलं, सरांनी मला फक्त शेक वगैरे दिले, ॲक्युपंक्चर करून दिलं. आणि आता आहे व्यवस्थित आहे. म्हणजे पाय जो जड होत होता किंवा दुखत होतं वगैरे आणि जे घट्टपणा झालेला ते पूर्ण सूज वगैरे सगळी माझी कमी आली.
तुमचा विश्ववेद क्लिनिकबद्दलचा एकंदरीत अनुभव कसा आहे?
तसं म्हणायला गेलं तर म्हणजे सरांचं मी सर असं मी क्लिनिकमध्ये आले असं कधी नसतंय. आणि इथं म्हणजे सिस्टर वगैरे किंवा तुम्ही सगळेजण स्टाफ म्हणजे छान बोलतात, व्यवस्थित आहे. आणि मी सरांना एकदम फ्रँकली म्हणजे काही असेल मी मनमोकळेपणानं बोलते सरांची. कधीही फोन केले तर मला सर कधी असं म्हणत नाही की म्हणजे फोन मी कधीही करते सरांना. आणि सर मला व्यवस्थित छान, जरी मी रविवारी जरी फोन केला तर त्या दिवशी मला काहीतरी औषध हे मिळतंच, म्हणजे मिळत नाही असा काही विषय नाही आहे. त्या दिवशी मला सर नाही मी आता नाही उद्या आपण बघूया आणि आता तोपर्यंत हे औषध तुम्ही घ्या, म्हणजे घरगुती, असं पण नाही की बाहेरून आपण जाऊन आणायला पाहिजे, घरगुती काही म्हणजे सर एक टीप देतात की हे हे आता घ्या आणि तुम्हाला त्याच्यापासून बरं वाटेल. आणि सर म्हणजे एकदम छान आहेत. मी डॉक्टरांच्याकडे येते ह्या ह्याने येतच नाही, मी एकदम म्हणजे असं निवांत म्हणजे एकदम आणि सरांच्यावर बोललं किंवा स्टाफशी बोललं की एक माइंड फ्रेश होते. म्हणजे एक पेशंट कसं सर डॉक्टरांच्याकडे येते एक टेन्शनमध्ये, पण सरांच्याकडनं अजून औषधं न घेता आमचं टेन्शन निम्मं कमी झालेलं असते आणि औषध घेतल्यानंतर तर 100% आम्ही पूर्ण बरे झालेलो असतो.
अशा पद्धतीने तुमचा विश्ववेद क्लिनिकचा अनुभव खरंच खूप छान वाटतोय. तर तुम्ही विश्ववेद परिवाराला भेट दिली आणि सरांवर आणि आमच्या सर्वांवर विश्वास ठेवला म्हणून धन्यवाद.
हां, धन्यवाद.